नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्याच्या दरानं गाठला ऐतिहासिक उच्चांक, लाखांच्या वर पोहोचला भाव. इराण आणि इस्रायल यांच्यातील तणावाचा परिणाम कमोडिटी बाजारात दिसत आहे. आज सोन्याच्या दरात उच्चांकी दरवाढ झाली आहे. सोनं पुन्हा एक लाखांच्या पार गेलंय. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सोनं पन्नास डॉलरनं वाढलंय, तर कॉमेक्सवर तीन हजार चारशे चाळीस डॉलरवर सध्या स्थिरावलंय. सोन्याचा हा आतापर्यंतचा सर्वात उच्चांकी वाढ आहे. सोनं एका आठवड्यात तीन टक्क्यांनी महागलंय. आज घरगुती वायदे बाजारात सोनं जवळपास दोन हजार रुपयांनी वाढलंय, तर पहिल्यांदा चौदा हजार तीन रुपयांवर सोनं एक लाख चाळीस हजार तीनवर सोनं पोहोचलं आहे. M C X multi commodity एक्सचेंजवर बावीस कॅरेट सोन्याच्या दरात सोनं एक हजार नऊशे पन्नास रुपयांनी महागलंय, तर एकीकडे चांदी पाचशे सत्तावन्न रुपयांच्या तेजीनं एक लाख सहा हजार चारशे बेचाळीस रुपयांनी वाढली आहे. इंट्राडेला चांदी एक लाख सहा हजार सातशे नव्याण्णव रुपये प्रति किलोग्रॅम उच्चांकी दरवाढीवर पोहोचली होती. काल चांदी एक लाख पाच हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांवर स्थिरावली होती.